कलियुगामध्ये कधीही काही होऊ शकतं, कारण लोक म्हणतात की केळी खाल्ल्याने शरीर तंदुरुस्त होतं, नाही का, वजन वाढतं. वजनावालच दिसता. केळी खाल्ल्याने वजन वाढतं आणि शरीर तंदुरुस्त होतं, पण त्याच केळीच्या सालीवरून जर पाय घसरला ना तर हाडं खिळखिळी होतात. ह्या कलियुगा कधी काय होऊ शकता. हैसून आता आता जवळजवळ 10 10:30 वाजत गेले काय कोण फोन करेल हो, पण त्या फोन करणाऱ्या माझी एकच विनंती आहे, पुढच्या वर्षी नसतलो तुम्ही. <laughs> काय हे हरिनाम आहे, या हरिनामाला कोण बंदी घालू शकत नाही, कारण आचारसंहिता जरी असली तरी आपण काही धांगडधिंगा घालत नाही, बरोबर की नाही. आज वारकरी संप्रदायाची लोक सुद्धा, आज आमचे हे काका सुद्धा जातात बघा, वारकरी संप्रदायाची टोपी त्यांच्या डोक्यावरती आहे. आज हे एवढं त्यांचं वय तरी सुद्धा हरिनामाची आवड म्हणून ऐकायला ते आलेले आहेत,
या ठिकाणी.
बरोबर की नाही. एकदा जोरदार त्या काकांसाठी, आजोबांसाठी टाळ्या होते, कारण ही हरिनामाची आवड आहे. त्यांना बसायला दे जरा. हे हरिनाम आहे, कारण या हरिनामामध्ये रंगात रंग अनेक आहेत. नवरंग आपल्याला डोळ्याने दिसतील, काय काकी, बरोबर की नाही. रंग नवरात्र येली काय, अहो उद्या की नाही हा रंग आहे की घो धुपलो त्याच्या, ते रंग आपल्याला डोळ्याने दिसतील, पण हरिनामामध्ये एकच रंग आहे, तो म्हणजे पांडुरंग, आणि त्याचं नामस्मरण करणं गरजेचं आहे. बाकी काय नाही हो. आज आम्ही या ठिकाणी एवढ्या लांबून आलो नामस्मरणासाठी, पण मध्येच कोणी येऊन खो घातल्या तो मूड जाताना. त्याच्यामुळे तुम्ही खमकी राहा. कोण जर माका धरू किलो तर तुम्ही पुढे जायचा, तसं माका कोण धरूचो नाही, कारण मी कोणत्या ढेंगात घुसून जाऊ शकतो. <laughs> हे आपलं मनोरंजन करतोय. ठीक आहे, आपल्या कोकणातलीच माणसं आहेत, राग नाही ना, माझ्या आवशीच्या वयाची असतात, आपलं बोलायचं लागतं, कारण नाही तर लोक हसायचे ना. आणि लांब लांबपर्यंत आणि ही बिल्डिंग अशी होत वरसून सुद्धा लोक बघतात, पण कोणा कसा वाटत नाही की पैशाचा बंडल खाली फेकायचा.
नुसती वरसून बघतो. हो, काय मजा येत नाही. दहीहंडीक वरसून पाणी वत्ती नसला घरात तरी वत्ती, पण भजनी बुवा भजन करतो कोणाक तरी वाटा पाया चल पैसे बघूया ते कोण नाही. ह्याकाच कलियुग म्हणतो. असू देत. अग नाच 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 राधे उडवूया रंग, रंगामध्ये भिजल तुझ गोर गोर अंग, रंगामध्ये भिजल तुझ गोर गोर अंग. अग नाच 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 राधे उडवूया रंग, अग नाच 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 राधे उडवूया रंग, अग नाच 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 राधे उडवूया रंग. रंगामध्ये भिजल तुझ, रंगामध्ये भिजल तुझ, रंगामध्ये भिजल तुझ गोर गोर अंग, रंगामध्ये भिजल तुझ गोर गोर अंग. अग नाच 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 राधे उडवूया रंग, अग नाच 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 राधे उडवूया रंग. अग नाच. सात सुरानी केली प्रार्थना, सात सुरानी केली प्रार्थना, गणराया तुम्ही यावे नर्तना, गणराया तुम्ही यावे नर्तना. उजळली त्रिभुवने प्रकाशली काही मने, उजळली त्रिभुवने प्रकाशली काही मने. हृदयाच्या तालावर नाचे गणेशू निनादती पैंजणे, हृदयाच्या तालावर नाचे गणेशू निनादती पैंजणे. या ठिकाणी नानशे बुवा उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने लाख लाख आभार व्यक्त करतो. धन्यवाद. सुंदर ते ध्यान ध्यान इकडे ठेवा ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी. हा हा. विठ्ठल विठ्ठल वरी कर कटेव कर कटेवरी कर कटेव कर कटेवरी ठेवूनिया कर कटेवरी ठेवूनिया तुळशी हार गळा कासे. विठ्ठल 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 विठ्ठल. आवडे निरंतर आवडे निरंतर आवडे निरंतर आवडे निरंतर आवडे निरंतर हेची ध्यान आवडे निरंतर हेची ध्यान सुंदर ते ध्यान. विठ्ठल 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 विठ्ठला. मकर कुंडले तळपती श्रवणी मकर कुंडले तळपती श्रवणी मकर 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 आ आ आ आ आ मकर कुंडले तळपती श्रवणी कंठी कौस्तुभमणी विराजित कंठी कौस्तुभमणी विराजित कर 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 कटेव कर कटेव कर कटेवरी ठेवूनिया कर कटेवरी ठेवूनिया. विठ्ठल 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 विठेवरी तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. आ आ आ तुका म्हणे माझे पाहिन श्री पाहिन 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 श्रीमुख आवडीन, पाहिन श्रीमुख आवडीने. करकटेवरी ठेवूनिया, करकटेवरी ठेवूनिया, तुळशी हार गळा कासे पितांबर पितांबर कासे कासे पितांबर. धन्यवाद.
या ठिकाणी.